जय जिजाऊ. बालकवी त्र्यंबक बापुजी ठोंबरे यांची श्रावण मास ही कविता. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विनलासे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विनलासे. मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा तो उघडे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा तो उघडे. तरू शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदावरती अनंत संध्या राग पहा. उठती वरती जलदावरती अनंत संध्या राग पहा. पूर्ण नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे कल्प सुमनाची माळी ते. बलाकमाला उडते भासे कल्प सुमनांची माळी ते. उतरून येती अवनीवरती ग्रहलोकी एकमते. फडफड करुणी भिजले आपुले पंख पाखरे सावरती. फडफड करुणी भिजले आपुले पंख पाखरे सावरती. सुंदर हिरणी हिरव्या करुणी निजबाळासह बागडती. खिल्लारेही चरती राणी गोपी गात फिरे. खिल्लारेही चरती राणी गोपी गाणी गात फिरे. मंजुळ पावा गाय तयाचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपिन रम्य केवढा दरवळला. सुवर्ण चंपक फुलला विपिन रम्य केवढा दरवळला. पारिजातही बघता भामा रोष मनीचा मावळला. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पतरी खुडती. देवदर्शना निगती ललना हर्ष माईना हृदयात. देवदर्शना निगती ललना हर्ष माईना हृदयात. वंदनी त्याच्या वाचून घ्यावे श्रावण महिना गीत हे.